स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. जय हनुमान क्रिकेट संघ वरई यांच्या संयोजनाखाली पार पडलेल्या स्वर्गीय सुनील वसंत झांजे स्मृती चषक दोन हजार पंचवीस या भव्य क्रिकेट स्पर्धेचा मानकरी ठरला कर्जत तालुक्यातील माणगाव क्रिकेट संघ. तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक वडवली मराडे संघानं पटकावले. पाच दिवस दिवसरात्र रंगलेल्या या सामन्यांचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि आकर्षक पद्धतीनं करण्यात आलं होतं. नितीन झांजे आणि प्रशांत झांजे या दोघांनी समस्त ग्रामस्थांच्या मदतीनं हे आयोजन अति उत्तमरित्या पार पाडले. या स्पर्धेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे इथे कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप नव्हता. गेले अनेक वर्ष झांजे बंधू क्रिकेटला राजकारणापासून दूर ठेवून पारदर्शक आणि सृजनशील स्पर्धा घेत असून यंदाच्या स्पर्धेतील श्री विठ्ठल थीम ही पर्यावरण आणि अध्यात्म यांचा संगम साधणारी ठरली. उद्घाटनासाठी देखील कोणत्याही नेत्याला नव्हे तर वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळींना सन्मानपूर्वक आमंत्रित करण्यात आलं होतं. रायगड, ठाणे, नवी मुंबई, पालघर अशा विविध जिल्ह्यातील एकूण अठ्ठेचाळीस संघांनी स्पर्धेत भाग घेतला होता. सर्व सामन्यांमध्ये प्रेक्षकांना चुरशीची लढत अनुभवायला मिळाली. विजेत्या संघासाठी एक लाख वीस हजार रुपये रोख, एक मोटरसायकल आणि आकर्षक चषक देण्यात आला. उपविजेत्याला देखील भरघोस बक्षिसं देण्यात आली. वैयक्तिक बक्षिसांचे मानकरी पुढील प्रमाणे होते. Best batsman Ronnie Marade, Wadavali. Best bowler Pankaj Bhadwal B plus. Best fielder Mohnish Patil, Nagaon. मालिकावीर निलेश बद्रिके, मानगाव. तिसऱ्या क्रमांकासाठी भडवळ बी प्लस संघ विजेता ठरला, तर मालेवाडी, दिबा पाटील उमरोली आणि नागाव डोंबिवली या संघांनाही विशेष पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेनं कर्जत तालुक्यात राजकारणाविरहित खेळ संस्कृतीचा एक नवीन आदर्श घालून दिलाय. झांजे बंधूंनी तयार केलेल्या या व्यासपीठामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना स्वतःच्या कौशल्याच्या जोरावर नाव कमावण्याची संधी मिळतीये. प्रेक्षक आणि क्रिकेटप्रेमींनी अशा स्पर्धांची संख्या वाढवण्याची मागणी केली असून हे आयोजन इतरांसाठी प्रेरणादायी ठरलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.